मित्रांनो, तुम्ही सायनाइड मोहन हे नाव ऐकलं असेलच. एक काळ होता जेव्हा तो फक्त एक सामान्य स्कूल टीचर होता, परंतु आज तो भारतातील सर्वात धोकादायक सिरियल किलर्सपैकी एक म्हणून ओळखला जातो. त्याच्यावर वीसहून अधिक तरुण मुलींचे मर्डर केल्याचा आरोप आहे. संपूर्ण कर्नाटकात त्याच्या भीतीचं सावट पसरलं होतं. त्याच्या भीतीमुळे मुली घराबाहेर पडायला देखील घाबरत होत्या, कारण त्यांना असं वाटत होतं की सायनाइड मोहन त्यांचा पाठलाग करेल आणि त्यांना गाठेल. परंतु शेवटी असं काय घडलं की हा एक शिक्षक होता जो सिरियल किलर बनला, ज्याला सायनाइड मोहन असं नाव पडलं. तो मुलींना गायब कसा करत होता? पोलिसांच्या जाळ्यात तो कसा अडकला आणि तो आत्ता काय करतो, कुठं आहे? चला एक थरारक कहाणी ऐकूया. ह्या आणि अशाच रिअल स्टोरीज पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी तुम्ही ईरी कथा या आमच्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. सतरा जून दोन हजार नऊ कर्नाटकामधील बंटवाल तालुक्यातल्या बरीमार गावात राहणारी बावीस वर्षीय अनिता मूल नावाची तरुणी अचानक गायब होते. तिचं कुटुंबीय आणि गावकरी दोन दिवस अखंड तिचा शोध घेतात, परंतु अनिता कुठंच सापडत नाही. ही बातमी संपूर्ण शहरात पसरते. त्या काळात बरीमार, दक्षिण कन्नड जिल्ह्यामधलं एक गाव, आधीपासूनच धार्मिक दंग्यांमुळे चर्चेत आलेलं होतं. काही संघटनांनी या प्रकरणाला लव जिहाद या प्रकरणांशी जोडत आंदोलन सुरू केलं. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी हाय लेव्हल टीम तयार केली. तपास सुरू झाला आणि अखेर हसन शहरातील इंटरसिटी बस स्टँडच्या लेडीज टॉयलेटमध्ये अनिताचा मृतदेह सापडला. घरापासून तब्बल एकशे साठ किलोमीटर दूर. शरीरावर कुठल्याही जखमा नाहीत, परंतु तोंडातून फेस येत होता. म्हणजेच कुठल्या तरी विषारी पदार्थामुळे तिचा मृत्यू झाला होता. त्यामुळे पोलिसांना आत्महत्येची शंका येते. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये एक धक्कादायक खुलासा होतो. अनिताच्या शरीरात सायनाइड नावाचं द्रव्य आढळतं. पण प्रश्न असा पडतो की जर तिला सुसाईड करायचं होतं तर ती इतक्या लांब का गेली आणि तेही पब्लिक टॉयलेटमध्ये? ही गोष्ट पोलिसांच्या लक्षात येते आणि मग तपास अधिक गहिरा होत जातो. अनिताचे फोन रेकॉर्ड तपासल्यानंतर त्यांना एक नंबर सतत आढळतो. अनेकदा त्या नंबरवर तिच्या नंबरवरून संवाद झालेला दिसतो. हा नंबर मडिकेरी येथील श्रीधर नावाच्या व्यक्तीच्या नावावर नोंदवलेला होता. पोलीस श्रीधरच्या घरी पोहोचतात. तिथून येतो एक नवा ट्विस्ट. श्रीधर पोलिसांना सांगतो की ते सिम कार्ड त्याने कधीच वापरलं नाही, तर त्याची बहीण कावेरी हे ती वापरत होती.
कावेरी सतरा मार्च दोन हजार नऊपासून मिसिंग आहे. लगेचच पोलीस कावेरी गायब होण्याचा तपासही सुरू करतात. तिच्या फोनच्या कॉल डिटेल्समध्ये दोन अननोन नंबर्स वारंवार दिसतात. एक पुत्तूर येथील विंता नावाच्या महिलेचा, तर दुसरा कासारगोड येथील पुष्पा नावाच्या महिलेचा. पोलीस दोघींच्या घरी जातात तेव्हा अजून एक थरारक गोष्ट समोर येते. दोन्ही मुली वेगवेगळ्या वेळी बेपत्ता झालेल्या असतात. आता पोलिसांच्या समोर एक सिरियल पॅटर्न उभा राहतो. गायब होणाऱ्या सर्व मुलींशी एकच व्यक्ती संपर्कात होती आणि इथंच सुरू होते सायनाइड मोहन ह्याच्या सिरियल किलिंगच्या प्रवासाची. पोलिसांनी जेव्हा पुष्पा आणि विंता यांच्या कॉल डिटेल्सची चौकशी केली तेव्हा त्यांना एक धक्कादायक गोष्ट समजते. दोघींचा शेवटचा कॉल झाला होता तो एका अननोन नंबरवर. पोलिसांनी दोन्ही अननोन नंबर ट्रेस केले आणि त्या व्यक्तींपर्यंत ते पोहोचले. तेव्हा मात्र त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्या नंबरशी प्रत्येक संबंधित असलेली मुलगी ही बेपत्ता होती. एका मागोमाग एक पोलिसांना अशा वीस मोबाईलचे नंबर सापडतात. या प्रत्येक नंबरशी जोडल्या गेलेल्या वीसही मुली बेपत्ता असतात. पोलिसांना असा संशय येतो की या सगळ्या गोष्टींचं मूळ कोणा एका व्यक्तीपर्यंत जाऊन पोहोचतं. कुणीतरी एक व्यक्ती मुलींना एकामागोमाग एक टार्गेट करतोय. त्या किलरचा पॅटर्न असा होता की तो एक मुलगी मारायचा, तिचा मोबाईल घ्यायचा आणि तिच्याच नंबरवरून पुढचं टार्गेट दुसरी मुलगी, तिला कॉल करायचा. पण तो कोण आहे पोलिसांना अजूनही त्याचा थांगपत्ता नव्हता. पोलिसांना सुरुवातीला असं वाटलं की एक ह्युमन ट्रॅफिकिंग करणारी गँग ही मुलींना फसवून त्यांचं अपहरण करते. त्यामुळे त्यांनी प्रवास अशा दृष्टीने सुरू केला. परंतु कसून तपास करून देखील पोलिसांना कुठेही ह्युमन ट्रॅफिकिंग किंवा किडनॅपिंग अशा पद्धतीचे कुठलेही पुरावे सापडले नाहीत. त्यामुळे पोलिसांनी पुन्हा सगळा फोकस मूळ गुन्ह्याकडे वळवला. त्यासाठी त्यांनी त्यांच्याकडे असलेले सगळे खबरी कामाला लावले. एवढं करून देखील त्यांना काहीही धागेदोरे सापडले नाहीत. परंतु त्याचवेळी त्याचवेळी एक फॉरेन्सिक रिपोर्ट पोलिसांच्या हातात आला आणि ह्या केसने एक महत्त्वाचं वळण घेतलं. त्या रिपोर्टमध्ये एक महत्त्वाची गोष्ट लक्षात आली की गायब झालेल्या सर्व वीस मुलींची सिम कार्ड्स एकाच मोबाईलमधून वापरली गेली होती, कारण त्या सिम कार्डशी कनेक्टेड असलेला I M E I जो नंबर आहे तो एकाच मोबाईलचा होता. म्हणजेच एकच फोन आणि तोच माणूस जो ही सगळी सिम कार्ड वापरत होता. पोलिसांनी लगेचच त्या I M E I नंबरवरून मोबाईलचा ठावठिकाणा शोधायला सुरुवात केली. बेंगळूरबाहेर राळाकट्टे नावाच्या एका गावात त्यांना एक मोबाईल सापडला. पोलीस तिकडे पोहोचले आणि काही वेळातच त्या मोबाईलचा सध्याचा वापर करत असलेली व्यक्ती याच्यापर्यंत पोहोचले.
थोड्या चौकशीनंतर त्या व्यक्तीला ताब्यात घेतलं जातं. पोलीस त्याची चौकशी करतात तेव्हा तो सांगतो की हो, तो मोबाईल माझाच होता, परंतु तो आता मी वापरत नाही. काही काळापूर्वी तो मी माझ्या भाच्याला दिला होता. पोलीस विचारतात, भाचा कोण? तो म्हणतो, माझा भाचा एक स्कूल मास्टर आहे, त्याचं नाव मोहन कुमार. हे नाव कळताच पोलीस मोहन कुमार या नावाशी निगडीत सगळी माहिती काढतात. सहा एप्रिल एकोणीसशे त्रेसष्ट कर्नाटकामधील अत्यंत गरीब घरात मोहन कुमार यांचा जन्म झाला. त्याला दोन भाऊ आणि एक बहीण होती. त्याचे आई-वडील मोलमजुरी करत. मुलं हुशार होती. मोहननं शिक्षण घेतलं, बी ए डिग्री मिळवली. नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली सरकारी नोकरी मिळाली एक शिक्षक म्हणून. मोहनचं वैयक्तिक आयुष्य मात्र वादग्रस्त होतं. त्याचं पहिलं लग्न मेरी नावाच्या महिलेसोबत झालेलं होतं, परंतु ते फार काळ टिकलं नाही. त्याचं दुसरं लग्न मंजुला नावाच्या स्त्रीशी झालं होतं, जिच्यापासून त्याला दोन मुलं होती. पोलीस आता मोहन कुमारला पकडण्यासाठी जाळं विणायला सुरुवात करतात. त्याचं कारण असं होतं की हा अत्यंत हुशार आणि क्रूर सिरियल किलर आहे आणि त्याला पकडणं सोपं नाही, हे आता पोलिसांना कळलं होतं. त्याचवेळी अनिताच्या मूळ शोधादरम्यान त्यांना एक महत्त्वाची माहिती मिळते. सुमित्रा नावाची एक महिला अनिताच्या घराजवळ राहत होती, जिने पोलिसांना सांगितलं की अनिताला तिनं शेवटचं एका पुरुषासोबत बस स्टँडवरून जाताना पाहिलं होतं. पोलीस त्याच्याच ट्रॅपमध्ये मोहन कुमारला पकडायचं ठरवतात. सुमित्रा अधिक माहिती देते तेव्हा त्यांना कळतं की दोन हजार पाच साली मोहन कुमारने तिला देखील लग्नासाठी प्रपोज केलेलं होतं. तो स्वतःला एक गव्हर्नमेंट ऑफिसर म्हणून त्याची ओळख करून देत होता. पोलिसांना एक अजून मोठा सुगावा लागला. त्यांनी एक स्मार्ट ट्रॅप लावला. सुमित्राच्या मोबाईलवरून मोहन कुमारला त्यांनी कॉल केला. सुमित्रा त्याला म्हणाली की ती त्याच्यासोबत भेटायला आणि लग्न करायला तयार आहे. सुरुवातीला मोहन काहीसा साशंक होता, परंतु जेव्हा सुमित्राने त्याला विश्वास दिला तेव्हा शेवटी तो तयार झाला. जसं ठरलं होतं त्याप्रमाणे तो एक बस स्टँडवर सुमित्राला भेटायला आला, परंतु तिथे पोलीस आधीच तयारीत होते आणि तो अलगद पोलिसांच्या सापळ्यात अडकला. मोहन कुमारला अटक झाली. त्याची चौकशी सुरू होताच मोहन कुमारने एकामागोमाग एक अनेक गुन्ह्यांची कबुली दिली. म्हणाला, होय, मीच मारलं त्या मुलींना. पोलिसांनी विचारलं, का मारलंस? तेव्हा मोहन कुमार म्हणाला, माझं लक्ष अशा मुलींवर असायचं की ज्या वयाने मोठ्या होत्या, परंतु त्यांचं लग्न झालेलं नव्हतं. मग मी त्यांना भेटायचो, वेगवेगळ्या नावानं ओळख करून द्यायचो, त्यांच्याशी मैत्री करायचो आणि त्यांना हुंडा न घेता लग्न करण्याचं स्वप्न दाखवायचो. एक मोठा सरकारी अधिकारी असल्याचं देखील त्यांना सांगायचो, जेणेकरून त्या माझ्यावर विश्वास ठेवत. पोलिसांनी पुढे चौकशी केल्यानंतर मोहनने त्यांना सांगितलं की तो मुलींना सांगत असे की घरात असेल नसेल तेवढं सगळं सोनं घेऊन ये आणि दुसऱ्या दिवशी आपण मंदिरात लग्न करू. त्याच्या प्रेमात आंधळ्या झालेल्या मुली सोनं घेऊन मोहनसोबत कुठेतरी शंभर दोनशे किलोमीटर दूरच्या हॉटेलमध्ये पोहोचायच्या.
मोहन त्या मुलींना मंदिरात घेऊन जायचा बहाणा करत बस स्टँडवर न्यायचा. तिथं तो त्यांना म्हणायचा, आपण काल सेक्स केला, गर्भधारणा झाली तर प्रॉब्लेम होईल, ही गोळी घे, हे एक कॉन्ट्रासेप्टिव्ह आहे. परंतु त्या गोळीत असायचं सायनाईड. मोहन त्यांना सांगायचा की गोळी घेतल्यानंतर लगेच लघवी लागते, म्हणून ती टॉयलेटमध्ये जाऊनच घे. मुली टॉयलेटमध्ये जाऊन गोळी घ्यायच्या आणि काही क्षणातच त्यांचा मृत्यू ओढवायचा. मोहन मात्र त्या टॉयलेटबाहेर शांतपणे वाट पाहायचा आणि काही वेळ झाला की नंतर सरळ हॉटेलमध्ये जाऊन सोनं उचलायचा आणि गायब व्हायचा. मोहन कुमार नेहमी मुलींना त्यांच्या गावापासून लांब नेत असे. त्यामुळे जेव्हा त्यांचा मृतदेह स्थानिक पोलिसांना सापडायचा तेव्हा त्या अनआयडेंटिफाईड बॉडीज म्हणजेच बेवारशी बॉडीज म्हणून नोंदवल्या जायच्या. कोणतीही मिसिंग कंप्लेंट नसल्यामुळे त्यांच्या मृतदेहावर सरकारी पद्धतीने अंत्यसंस्कार करून टाकले जात. मोहन कुमारची चौकशी करीत असताना पोलिसांना अजून एक मोठा धक्का बसतो. मोहनने तिसरं लग्न देखील केलेलं होतं. तिसऱ्या बायकोचं नाव होतं श्रीदेवी. श्रीदेवीच्या घरातून पोलिसांना मोठ्या प्रमाणात सायनाईडची पावडर आणि अनेक मुलींकडून लुटलेलं सोनं सापडतं. पण मग प्रश्न उरतो की सायनाईड ह्याच्याकडे आलं कुठून? मोहन कुमारनं सांगितलं की एका गरीब मित्राकडून त्याला माहिती मिळाली की सायनाईडचा वापर हे सोनं स्वच्छ करण्यासाठी केला जातो. त्यामुळे मोहन कुमार याने स्वतःला सोन्याचा व्यापारी अशी ओळख पटवून देत अनेक सोनारांकडून सायनाईड खरेदी केलं आणि मग त्या विषाचा वापर करून तो निष्पाप मुलींना अमानुषपणे मारून टाकायचा आणि त्यांच्याकडचं सगळं सोनं लुटून न्यायचा. त्याच्यावर वीसहून अधिक हत्या, फसवणूक, चोरी आणि खोट्या नावानं फसवणूक केल्याचं आणि लग्नाचं आमिष दाखवल्याचे गुन्हे दाखल आहेत. सायनाईड मोहनला कर्नाटकच्या विविध कोर्टांमधून एकामागोमाग एक फाशीच्या शिक्षा सुनावण्यात आल्या आहेत. सध्या तो बंगळूरच्या सेंट्रल जेलमध्ये कैद आहे. मोहन कुमारच्या घरी मोठ्या प्रमाणात सायनाईडची पावडर सापडली, जिचा वापर करून त्यांनी अनेक निरपराध मुलींना ठार मारलं. हे सत्य उघड झाल्यानंतर सगळ्याच वृत्तपत्रांनी त्याला एकच नाव दिलं, सायनाईड मोहन. तो एक शिक्षक होता, पण त्यानं कमावलं नाव ते एका निर्दयी खुन्याच्या रूपात. दोन हजार नऊमध्ये अटक झाल्यानंतर अनितासह अनेक मुलींच्या हत्येप्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. त्या केसची सुनावणी स्थानिक कोर्टात सुरू झाली आणि दोन हजार तेरामध्ये प्रत्येक न्यायालयाने त्याला फाशीची शिक्षा सुनावली. परंतु दोन हजार सतरा साली कर्नाटकच्या उच्च न्यायालयाने त्याची फाशीची शिक्षा कमी करून त्याला जन्मठेपेची शिक्षा दिली. पोलीस रेकॉर्डनुसार मोहन कुमारने किमान वीस मुलींची हत्या केली आहे. परंतु अनेकांना हे देखील मान्य आहे की ह्या हत्यांची संख्या वीसपेक्षा कितीतरी अधिक असू शकते. मित्रांनो, न्यायालयाने तर सायनाइड मोहनला शिक्षा दिलेली आहे, परंतु ती जन्मठेपेची शिक्षा आहे. तुम्हाला खरंच ही शिक्षा पुरेशी वाटते का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन गुन्हेगारी कहाणीसोबत.